भारतीय कम्युनिस्ट संघटना तर्फे संविधान सन्मान रॅली काढण्यात आली. नवीन नाशिक. 75वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. आज या निमित्ताने कम्युनिस्ट संघटनेतर्फे संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पाथर्डी फाटा येथून संविधान बचाव रॅलीला सुरुवात झाली आणि इंदिरानगर, शिवाजी चौक, उत्तमनगर, पवननगर या भागातून रॅली काढण्यात आली. पवननगर येथे रॅली येताच अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. प्रजासत्ताक दिन निमित्ताने लोकशाही आणि संविधान कुठेतरी धोक्यात आले आहे व शेतकऱ्यांचे, कामगारांचे आवाज दाबण्याचा सरकार प्रयत्न करीत आहे. यासाठी जनतेला जनजागृती केली पाहिजे म्हणून आज हजारोंच्या संख्येने रॅलीमध्ये कामगार वर्ग सम्मिलित झाले. सर्वसामान्य माणसांची प्रगती करावयाची असल्यास लोकशाही व संविधान टिकले पाहिजे. याबद्दल डॉक्टर DL Karad यांनी संविधानावर सविस्तर आणि प्रजासत्ताक दिनावर मार्गदर्शन केले. संविधान रॅलीची समाप्ती खुटवड नगर भारतीय कम्युनिस्ट कामगार भवन येथे झाली. या संविधान सन्मान रॅलीचे आयोजन सीटू संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्य अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी केले होते. या रॅलीला कामगार संघटनेचे पदाधिकारी तुकाराम सोनजे, संतोष काकडे, आत्माराम डावरे, अरविंद शहापुरे, संदीप कातोरे तसेच मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग उपस्थित होता. रॅलीच्या समारंभाप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, कॉम्रेड डॉक्टर DL Karad व जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी आत्माराम डावरे. आज देशाचा 75वा प्रजासत्ताक दिवस अतिशय उत्साहाने साजरा होत आहे, हे आपण सर्व बघत आहोत. तर आज या निमित्तानं भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, CITU संघटना यांनी आज नाशिकमध्ये विविध भागातून, जसं की पाथर्डी फाट्या, सातपूर येथील कार्बन नाका, नाशिक रोड येथील बिटको पॉईंट येथून एक संविधान सन्मान रॅली आयोजित केली आणि आपण बघितलं असेल की हजारोच्या संख्येनं या ठिकाणी नागरिक या संविधान सन्मान रॅलीमध्ये उपस्थित होते. संविधान सन्मान रॅली काढण्याचं कारण की आज आपण बघत असाल की देशामध्ये लोकशाही आणि संविधान ही कुठेतरी धोक्यात आलेली आहे. सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्याचा, कामगाराचा आवाज कुठेतरी दाबण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. म्हणून या निमित्तानं आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण जनतेला जागृत केलं पाहिजे, जनतेला आपण सांगितलं पाहिजे की कुठेतरी देशातील लोकशाही, संविधान धोक्यात आहे. म्हणून आज हजारोच्या संख्येनं संविधान रॅली काढण्यात आली आणि जनजागृती करण्यात आली की आपण सर्वांनी जागं झालं पाहिजे, आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की आपल्या देशामध्ये संविधान आणि लोकशाही असेल तरच आपला देश प्रगती होय पथावर जाईल. तसेच सर्वसामान्य माणसाची जर प्रगती करायची असेल तर लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे. यासाठी आज मोठ्या संख्येनं या रॅल्या काढण्यात आल्या आणि या तीनही भव्य रॅल्यांचा समारोप हा सिटू ऑफिस खुटवडनगर येथे होणार आहे. त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक डॉक्टर DL Karad हे आम्हाला लोकशाही, संविधान याविषयी सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. धन्यवाद.
कुठून सुरुवात झाली आणि कुठं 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 रॅली गेली होती तुमची?
आपण बघितलं पाथर्डी फाटा मार्गे, पाथर्डी फाट्यावरून इंदिरानगर, इंदिरानगरवरून विजयनगर, उत्तमनगर, त्रिमूर्ती चौक आणि ही रॅली अशी खुटवडनगर सिटी ऑफिसला जाणार आहे. तसेच दुसरी जी रॅली आहे सातपूरवरून कार्बन नाक्यावरून निघाली, ती कार्बन नाक्यावरून श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर गाव आणि खुटवडनगर हा असा त्या रॅलीचा मार्ग आहे. या रॅलीच्या माध्यमातून फक्त जनतेला आवाहन करायचं आहे की आपण सर्वांनी सावध झालं पाहिजे. या देशामध्ये लोकशाही ही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, तरच हा देश टिकेल आणि तुम्ही, आम्ही, आपण सर्व टिकू. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.